तरी पोरं सोरं आणि ते मी काढून दिलेला मुलगा कसं आहे काय
एकदम व्यवस्थित आहे एकदम ठीक ए, ए. तोंड सांभाळून बोल बर का रे
ए येड्या अरे मी स्वतः काढून दिलंय
ए तोंड सांभाळून बोल
हा? अरे ते खड्ड्यात पडलं तर ते काढून दिलं ते पोरग
हा त्यावेळेस नाही का माझा मुलगा खड्ड्यात पडलं ते काढलं अरे मग असं फोडून बोलायचं ना बरं आहे बरं आहे अरे गावची यात्रा जवळ आली यात्रा जवळ आल्यानंतर काही तमाशा येते काय आणायचं काय नाही हा
हा. हा बरं आहे ना हा बरोबर आहे हा. अरे आपण दोघांना जमेल का आपला तो तिसरा मित्र पोपट चौधरी त्यांना बोलवून घ्यायला पाहिजे हा.
दोघांनी जमणार नाही त्यांना आवाज दे लवकर.
ए पोपट चौधरी ए ए पोपट्या
राम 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 ओम दादा
हा राम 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 हा काय काय काही माहिती आहे का नाही हा?
काय म्हणतो अरे दादा मी येता येता एक मला तरुण मुलगा भेटला हो.
गावात काय चाललंय काय नाही हा? हा म्हणजे आता आता तुला तरुण मी- मुलगा भेटला हा पुढे जरा माय माईक जवळ बोला
मुलगा भेटला त्याच्या हातामध्ये एवढी डिस्लेरी भरलेली हा.
दिसणारी बोलणारी म्हणजे पाण्याची असेल.
कर पोपट दादा पाण्याची डिस्लरी होती
हा. नाही हो दारू
दारू
दारूची डिस्लरी
एवढा एवढा मुलगा होता हा.
एवढा एवढा मुलगा
आणि त्याच्या हातामध्ये
एवढी डिस्लेरी
हा
मग रे
पहिला एक त्याग मारला मारला पोपटासारखा बोलायला लागला हा.
त्याने पहिला पॅक मारला हा. म्हणजे त्या मुलगाने पहिला पॅक मारला आणि पोपटासारखा बोलायला लागला तुम्ही ऐकायला लागले गोड गोड बोलायचा
मग मी बी ऐकायला लागलो गोड गोड बोलायचा तो दुसरा बॅग मारला लागला ना वाघासारखा डरायला
दुसरा पॅक मारला
पोपट दादा
हा.
म्हणजे दुसरा पॅक मारला
मी मी घाबरलो त्याला पाहून यायला हक माझ्यावर सुटतो काय माहिती ला.
हा. मग दुसरा पॅक मारला आणि वाघासारखा डरा- धरायला लागला हा तिसरा पॅक मारला
डरायला लागला तिसरा बॅग मारला लागला ना डुकरासारखा लोळायला तो डुकरासारखा लोळायला लागला तेव्हा मी मग पळालो तिथून.
पळाला पण तुला काय माहिती आहे का गावची यात्रा आली अ- यात्रेसाठी छोट मोठा कार्यक्रम पाहिजे हा आपण तीन तिघाणी काम बिघाडे आपला चौथा मित्र हा देवाभाऊ जोपळे पाटविहीर त्यांना बोलवून घ्यायला पाहिजे
हा हा. हा यात्रा आली. पाहिजे. हा. ठीक आहे. देवा मास्तर बोलवा
म्हणजे त्यांना बोलावलं पाहिजे हो देवा जोपळे पाटविहीरकर
हा बोला.
नमस्कार नमस्कार कस काय चाललंय साबळे दादा तुमचं आनंदी आनंद अरे तुमच्या आशीर्वादाने माझं सुद्धा बरं आहे काय सांगायचं मित्रांनो सध्या तुम्ही गावातच शिक्षण माझं जास्त झालं वय.
बरं बरं आनंद आनंद. काय म्हणतो हा. हा. जास्त झालंय बरोबर आहे
अरे मी सरळ लंडनला निघून गेलो वय
काय म्हणतो तरी मी म्हणतो ते का नाही
मग
अरे आबा मी चार दिवसापासून त्याच्या घराकडे जातो पण काही लक्षातच येत नसत.
हा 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 म्हणजे तू लंडनला लंडनला काय करतो काय म्हणतो काय?
अरे मित्र लंडनला अरे मोठा बिझनेस टाकलाय भरपूर पैसा कमावला पण म्हटलं आपल्या गावची वाघबारस आणि वाघबारस निमित्त गावात यात्रा भरली.
हा, बरोबर आहे. यात्रा भरणार आहे.
आणि यात्रेतही गेलंच पाहिजे बरोबर अरे घाई घाईने नाशिकला आलो नाशिकहून कळवण आणि कळवणहून डांग सौंदाना डांग सौंदाना आपल्या गावात उतरलो पहिलं घर मोहन दादाच
केलंच पाहिजे बरोबर आहे. हा. नाशिकला आला. कळवण. डाऊन सौदाना हा. मग दादाच बरोबर आहे माझ्या मागं नाही ना इकडे
पहिलं घर माझं.
अरे म्हटलं मित्राला भेटल्याशिवाय घरी जायचं नाही मोहन दादाला लगेच आवाज दिला अरे मोहन दादा पण मोहन दादाचा काही गावात पत्ता नाही
बरोबर आहे हा. हा पत्ता नाही अरे गावची यात्रा येतो
घरी घरी
यात्रा होय मग वहिनी म्हणे दाजीबा या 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 या
इकडे तिकडे कार्यक्रमात हा. नाही नाही भाऊ त्याची बायको बहीण माणूस केली अरे काय सांगत बहीण माणूस केला याने बायको
अरे माझ्या बाई सारखी बाई कोणाचीच नाही
हा.
हा.
वळण म्हणजे वळण आपल्या बाईचं वळण अख्ख्या गावात बाई अशी सापडणार नाही
हा.
मग अरे लगेच वहिनी म्हणे दाजीबा घरी या चहा पाणी घ्या आणि मग तुमच्या घरी जा म्हटलं जरी जरी मोहन दादा नाही तरी बाईने माणुसकी सोडली नाही घरात गेलो बसलो गप्पा गोष्टी चालल्या म्हणे वहिनी दाजीबा तुम्ही आता कुठे दिसत नाही कुठे आहेत सध्या म्हटलं वहिनी मी लंडनला आहे लंडनला होय अरे आमची दोघांची भांडण ऐकून तुझी बायको तुझं घर शेजारी
हा बरोबर आहे. नाही माणूस केला माणूस केला बाई हा. नाही. हा. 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 मग काय म्हणतो हा मग काय म्हणली वहिनी हा
मग या बायाचं घर माझ्या शेजारी
तुझ्या शेजारी
बरोबर आहे
याची बायको बोलती कान पाडी मी तिला कानच
कालच गर्दी काय येते
तुझी बायको ना हुशार तिला बोलावलं असेल.
हा
नाही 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 नाही. तुझी बाई नाही का दरवाजाची अशी ऐक
मग तुझी बाई काय म्हणायला लागली म्हणे दाजीबा जसं तुम्ही लंडन पाहिलं तसं मला सुद्धा लंडन दाखवा म्हणे याची बायको
काय म्हणाले? हा. हा. मग याची बायको म्हणली हा.
ए, आबा याला नीट सांग बरं रे.
अरे बरोबर आहे ना ल- लंडनहून माणूस आला तिची हाऊस राहिली का लंडन पाहायची
हा
ए अरे तोंड सांभाळा बरं.
बर हा
अरे एवढा काय गडबडी तुझी बायको तिथे घरात आली म्हटलं वहिनी सांगा या बाईला मी आता लंडनला आहे ही बाई सुद्धा सांगते मला सुद्धा लंडन दाखवा मग तुझी बायको काय म्हटली आहो दाजीबा तिच्या बरोबर मला सुद्धा लंडन दाखवा म्हणे वय मग
हा. हा हा. काय म्हणले हा माझी बायको अरे मग बरोबर आहे याची बायको जर लंडन बघत असेल तर माझी बायको कशी काय घरी राहील जाणारच हा.
हा मग मग एक काम केलं म्हटलं आता अजून तिसरी बाई घरात येण्यापेक्षा दोघींना घेतलं आतल्या खोलीत गेलो हा आतल्या खोलीत गेलो चेन उघडली आणि काढला बाहेर
हा. हा. काय म्हणतो आणि मग रे? हा. अरे काय काय
ए,
अरे बॅग पाठीला बॅग होती नाही का बॅगेची चेन उघडली आणि भारताचा नकाशा बाहेर काढला.
हा. हा. नकाशा नकाशा होय हा हा.
हा तुम्हाला काय वाटलं
ए, एवढं गॅप देऊन बोललो का बरं बीपी वाढी ते मला
हा लगेच नकाशा बाहेर काढला
हा
बीपी वाढ मग जाऊ मग काय लंडन पाहुणे तर काही पाहू
हा तर काय सांगायचं मित्रांनो मग त्यांना नकाशामध्ये मी दाखवायला सुरुवात केली प- पहिल्यांदा याच्या बायकोला दाखवायला सुरुवात केली म्हटलं वहिनी हे बघा इकडं पाकिस्तान इकडं जपान इकडं चीन ते कोरोना आलं होतं नाही का ते इकडं चीन आणि हे खाली लंडन
ल- लंडन. केले हा. हा. पाकिस्तान इकडे जपान इकडे चीन हा हा. चीन हा, ए, नीट बोल नीट बोल
ए, नीट बोल बरं
अरे येड्या भारताच्या मध्यभागी लंडन आहे देश.
नकाशातला मग नकाशातला सांग ना.
मग वहिनीला म्हटलं वहिनी हे खाली लंडन.
हा.
पण याची बायको अडाणी तिला काय लिहिता वाचता येत नाही ती सारखी करते कुठेही लंडन कुठेही लंडन.
अडाणी. येत नाही बरोबर आहे. याची बायको.
याची बायको.
हा.
मग तुझी बायको मात्र शिकलेली.
हा.
तिने पटकन बोट घेत बोट घेतलं हे खाली लंडन.
हा. अरे नकाशातला सांग.
कशावर बोट ठेवला?
हा.
हे खाली लंडन.
हा.
एवढा गॅप देऊन बोललो का बरं
हा.
तिनं लंडन दाखवलं आणि धावत पळत तुमच्याकडेच आलो
हा.
असं आहे.
वय नाही अरे मग
तुला काही माहिती आहे का अरे गावची यात्रा आहे अरे गावच्या यात्रेसाठी छोट मोठं कार्यक्रम आला पाहिजे हा.
वय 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 कार्यक्रम आणायला पाहिजे बरं आपला कार्यक्रम गावात काही गालबोट लागलं नाही पाहिजे.
हा. हा. बरोबर आहे.
बरोबर.
नाही आजपर्यंत आम्ही पाहत आलो कधीच गाठबोट लागलं नाही हा तमाशा जाणं.
म्हणजे नाही मग आपण तमाशाच आणू.
तमाशा बघ अजिबात तमाशा आणायचा नाही.
का बरं?
अरे तमाशाने सारे लोक बिघडवले.
बरोबर आहे.
मग?
होय, येता यांच्या मनावर घेऊ.
तमाशा आणायचा नाही तमाशा बंद धार्मिक कार्यक्रम आणायचा आहे आपल्याला.
नाही मग काय? मग? काय म्हणून दादा तुला आयडिया काढली?
धार्मिक कार्यक्रम सर्व लोकांना नाही का पटायला पाहिजे आणि लोक सुधरायला पाहिजे.
बरोबर आहे धार्मिक का बरोबर आहे गावाचा विकास झाला पाहिजे.
चांगल्या वळणाला लावायचे. उठले का लगेच तमाशा दरवर्षी घेऊन येतात.
हा बरोबर आहे धा- नाही आणायचं.
तमाशा आणायचा नाही तमाशा नाही आणायचा.
धार्मिक कार्यक्रम आणायचं.
धार्मिक कार्यक्रम आणायचं.
धार्मिक कार्यक्रम कोणतं?
आबा धार्मिक कार्यक्रम असा आहे तर एवढ्या महाराष्ट्रामध्ये नाही का असा कार्यक्रम नसेल झाला.
हा. हा. हा म्हणजे लहानपासून तर मोठ्यापर्यंत हा असं कोणतं?
मोठ्यापर्यंत कार्यक्रम दाखवतो. इंग्लिश कार्यक्रम हा.
तुझ्या आईचं इंग्लिश आण तुझ्या म्हाताऱ्याला आणि म्हातारीला दाखवतो बस. गावचा विकास करायला निघला.
ए, आबा आपण तमाशाच आणू.
हा.
तमाशा नाही
तमाशा जाणार
होय.
आणायचा तमाशा आणायचा नाही.
तमाशा आणायचं कुठलं? भाडाच्या.
तमाशा आणायचा नाही
नाही मग कोण काय आणायचं?
गंमत आणू आपण.
गमत आणू गमत ना तमाशा एकच ना.
येड्या एकच होतय ना.
अरे तो जुना माणूस आहे म्हातारा माणूस आहे पहिले गमत सांगायचे.
त्याची काही चूक नाही जुनी भाषा म्हणजे गंमत आता म्हणजे नाही का तमाशा
नाही बरोबर आहे. गमत. तमाशा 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 जाणो.
तमाशा
तमाशा आणायचं कुठलं मोहनराव?
तमाशा पाटविहीरचा घेऊन येऊ आपण होय.
असं आहे. देवा भाऊ देवा भाऊ चोपडे स दादू चौरे.
देव देव भाऊ यांचा तमाशा चांगला आहे.
चांगलं आहे का?
चांगला आहे.
पाय बर का?
अरे एक नंबर तमाशा.
हा बरं आता भाड्यापुरते पैसे आहेत ना?
मग आहेत ना.
आहेत ना पैसे? बसा गाडीत.
ए, ए, गाडीत बस.
ए गाडीत.
हा गाडीत बसा चला.